स्वातंत्र्य दिनानिमित्त बालाजी मूकबधिर व मतिमंद शाळेत दिव्यांग विद्यार्थ्यांना माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांच्या हस्ते गणवेश वाटप करण्यात आलं.
मुमताजनगर कुमठा नाका येथील बालाजी मूकबधीर आणि मतिमंद शाळेत 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, मिठाई, खाऊ वाटप करण्यात आलं. प्रारंभी भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन करून ध्वजारोहण करून राष्ट्रगीत म्हणण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री स्वामी समर्थ अपंग सेवा मंडळाच्या सचिव लक्ष्मीबाई इटकर या होत्या. प्रमुख अतिथी म्हणून आदर्श नगरसेविका पुरस्कार विजेत्या राजश्री अनिल चव्हाण आणि भाजप शहर महिला आघाडी सरचिटणीस गीता पाटोळे यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी उपस्थित शिक्षक वर्गानं आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी संस्थेचे सदस्य श्रीनिवास इटकर, मुख्याध्यापक शामराव वाघमारे, अरविंद कुलकर्णी, इरफान चौधरी, विद्यार्थ्यांना सेवा देणारे रिक्षाचालक अशोक गुत्तीकोंडा, कटारे, रेहमान, त्याचबरोबर पालकवर्ग, दिव्यांग विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भगवान चौगुले यांनी तर आभार सुरेश इटकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालाजी दिकोंडा, पवार सर, साळुंखे सर, जमादार सर आदींनी परिश्रम घेतले.